युवांमध्ये काय बदल वाटला त्यांनी ते पालकांनी सांगायचं, पण आपल्याकडे आता पालक पण कमी आणि युवा पण कमी आहेत. तर आपण आपण आपल्या आपल्याबद्दल सांगूया. तसं मी बोलेल की माझा बदल झाला की आता एवढी लोकं होती, मी त्यांच्यासमोर कधी बोलायचं पण नाही, म्हणजे मला जमायचं पण नाही बोलता कसं बोलायचं वगैरे. आता पहिला थोडंसं अडकायचं, आता थोडं कॉन्फिडन्स यायला लागला. कधी मी डान्ससुद्धा केलेला नव्हता म्हणजे कधी अजूनपर्यंत, तरी पण आपण मी तिकडे डान्सला एक कसं कॉन्फिडन्स वाटला. आणि युवांचं बोलणं म्हणजे झालं की की आपण आता आपण गेलेलो बघा शिवमहलची सेवा झाली. पहिलाच फक्त युवा फक्त यायचे, म्हणजे मी पण तसंच करायचं, फक्त यायचं संध्याकाळ जायचं, बाबा चला जाऊ सकाळी, घरचे बोलतात आपण जाय जाऊया. तर आता कसं झालंय, पहिल्यासारखं असं नाही की आपण जाऊया, आता सर्व युवा स्वतःहून येतात. म्हणजे आता आपण सांगितलं सर आता उद्या भजन आहे, हां हा घेऊ, आता सर्व असं. पहिला असं भजनाला पण फक्त चार पाच म्हणजे मोजकीच येणार लोक होती तेवढीच यायची, पण आता दहा तरी लोक असतात.
कसं म्हणजे सहा महिन्या अगोदर फक्त नऊ वाजले यायची, सत्संगाला बसायची, जायची, यायची, बसायची, जायची. मला काहीच म्हणजे हे नाही की येणं, पायघडी काय असतं, रांगोळी पहिले अगोदर करायची, मी लहान होती ना तेव्हा यायची, नंतर मध्ये सोडून दिलेलं पूर्ण. म्हणजे की चल आहेत ना, साधिका आहे, सगळेजण आहेत, येतात, करतात, आपलं काय काम. पहिली सेवा शिवमहलची, मी कधीच साधिका सेवेला नाहीच गेली. पहिली सेवा शिवमहलची, मी शिवमहलच्या सेवेला गेली. तिथे जाऊन म्हणजे शिवमहलची सेवा करून घरी आले. घरी आल्यानंतर मला ना आपोआप मनात म्हणजे की आठ वाजले, चला सेवेला बोलावलंय, स्वामीजींनी बोलावलं आपल्याला. मी त्या दिवसापासून ज-, जशी शिवमा शिवमहलला जाऊन आली त्या दिवसापासून मी आजपर्यंत आठ वाजले सेवेला येते. पायघडी करायचं, रांगोळी करायचं, मला काहीच नाही, म्हणजे मी सोडूनच दिलेलं पूर्ण, पण काहीच नाही. आजपर्यंत साधिका नसली ना, मला शोभात्या पण सांगते की हा रांगोळी काढायला. मी बोलली स्वामीजी मला येत नाही, मी हाताने काढेल कशी काढेल, मला येत नाही, करून घ्या. मी शिवमहाला जाऊन आल्यापासून मी स्वतः यायला लागली. शेवटी घे बघा, घेऊन येणारे तेच आहेत, स्वामीजीच आहे.
बोला पालकां.
खरोखर ह्या युवांच्या जे कार्यक्रम चालू केले स्वामीजीने तेव्हापासनं म्हणजे मुलामध्ये थोडासा बदल म्हणजे चेंजिंग होते. म्हणजे नोकरी पण करतात ते, पण ते युवांचा कार्यक्रम कसा आपल्याला कसं आपली मुलं जशी घडतात तसं सर्वांची मुलं आपल्याला पाहिजे. त्याकरता युवा म्हणजे ज्या आया आहेत आता तरी इकडे आपण कोण नाही आहे, तरी पण त्याने पण असा प्रयत्न केला पाहिजे तर ह्यांची मुलं घडतात ना तसं आपली पण घडावी. हा स्वामीजींचा पण उद्देश ना आपला पण तोच उद्देश असतो. म्हणजे स्वामीजी आपल्याला हे कार्यक्रम देतात ना ते त्याकरताच देतात खरं, का आपली मुलं ही युवा मुलं आहेत ती ह्याच्यामध्ये गुंतली ना तर हा कलियुग आहे. बघा आता ह्या आपली पोरं आहेत ती युवा पोरं आहेत, त्याच्यामध्ये म्हणजे मी अनुभव बघते माझ्या मुलामध्येच बघते, पण तरी पण म्हणजे असं आहे ना, ही मुलं ना आई वडिलांना उलट बोलण्याची त्यांची हे नाही राहत, बोलतात पण त्यांच्यावरती जरा कंट्रोल बसतो स्वामीजींचा, लगेच स्वामीजी कंट्रोल करतात. बघा शिकायचं पण म्हणजे नोकरी पण करायची, पण स्वामीजी काय सांगतात, या ज्या कार्यक्रम असतात ना त्याच्यामध्ये जी घडवतात ना पोरं, ते आपण शिक्षणामध्ये पण घडतो आपण, पण तरी पण आध्यात्मिक म्हणजे दृष्ट्या कसं म्हणजे आपली जर पिढी चांगली व्हायची असेल तर आपण हा प्रयत्न करायलाच पाहिजे. मी सर्वांनाच सांगते का बघा, तुमची पोरं जातात म्हणून आमचं मोठा पण नाही, तुमची पोरं ती आमचीच पोरं. तर तुम्ही पण ह्या सानिध्यात येऊन आणि ह्या कार्यक्रमाला अर्धा तास जरी आला ना तरी पण तो फरक वेगळा असतो.
बघायला गेलं तर म्हणजे पहिला आपण आम्ही कसं फक्त संघटना करायचं, भजनाला जायचं, सेवा करायची आणि घरी, म्हणजे युवा एकत्र असायचेच नाही पहिले.
देऊया.
आता उपक्रमातून काय केलं की जे युवा असे होते ते आता युवा असे झाले.
बघा, प्रत्येक पालकाने आपल्या युवाबद्दल काहीतरी अनुभव सांगावा. पण मी सांगते ना की ज्या वेळेला मी सेवेला जायची, मला खूप वाटायचं की माझी मुलं सुद्धा सेवेमध्ये. मी माऊलीला प्रत्येक वेळेला गाऱ्हाणे करायची की स्वामीजी, मी जर सेवेला येते तर माझी मुलं सुद्धा तुमच्या सेवेला लागतील. पण स्वामीजीने जो युवाचा कार्यक्रम राबवला याबद्दल मला खूप खूप म्हणजे आनंद झाला आहे की कारण कसं आपण जातात पण स्वामीजी काय हे आपल्याला प्रत्यक्ष कळते. जर आपली मुलं जर त्या स्वामीजींच्या, त्यांना किती ते भाग्यवान आहेत की आज ते लहान असताना ते स्वामीजींच्या सानिध्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांना जो स्वामीजींचा जो सहवास भेटतो सेवेच्या माध्यमातून जे त्यांच्यामध्ये जे घडते, कारण बघा काही ठिकाणी मुलं जे एकत्र फिरतात ते त्यांच्यामध्ये वेगळाच बदल घडते, पण आपली जी युवा एकत्र फिरतात त्यामध्ये त्यांना घडवणारे त्यांच्या पाठीशी ही आपली माऊली असते आणि माऊली त्यांना वाईट मार्गाला जाण्यापासून अडवत असते. त्यासाठी मी तर एवढंच सांगते का प्रत्येक पा-, पालकाने आपल्या युवांना या सानिध्यामध्ये आणलं पाहिजे आणि त्यांना सेवेला आवर्जून पाठवलं पाहिजे, जरी ते निघत नसेल. माझी दोन्ही मुलं अख्खा दिवस मोबाईल घेऊन बसायची, मला खूप कंटाळा यायचा की माऊली कधी येणार तुम्ही सेवेमध्ये. पण खरंच आज ते सेवेच्या माध्यमातून मोबाईल हे प्रत्येकांना पाहिजेत आणि त्या मोबाईलमधनं ते स्वामीजींचं एवढं म्हणजे कार्य करून घेणारी माऊली ते, ते नाही करत, पण ते जे कार्य करतात त्यामुळे घरातलं वातावरण सुद्धा चेंजिंग झालं आणि खरंच हे खूप सुंदर असं कार्य आहे युवांचं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
कशाला यायचं? घरचे सांगायचे की ये जात जा तिकडे, जा तिकडे जाऊन काहीतरी होईल, काहीतरी बदल. मी नाही पाहिलं. पहिला म्हणजे माझ्या मुलांची संगत पण अशी होती की पोरं कुठे फिरायला जातील, गाडीवरती जाणार, यांच्यासोबत जायचं, त्यांच्यासोबत जायचं, फिरायचं, रात्री कसं पण यायचं, आई वडिलांना कसं पण बोलायचं. मी बोलायचं जे आहे ते आहे, सत्य आहे, मी बोलायचं. पण नंतर ज्यावेळी मी इन्व्हॉल्व केला की निर्वेदाला बोलायचा की स्टुडिओमध्ये येत जा, इकडे येत जा. आम्ही घरी पहिला अगोदर घरी बसायचे. निर्वेदाकडे जेव्हा ढोलकी होती तेव्हा आम्ही बसायचे असेच बोलायला वगैरे. तेव्हा एक्सपिरियन्स म्हटलं की नाही गेला पाहिजे, आवड झाला पाहिजे.
मग चालू झाले आमचे कार्यक्रम. मग मनामध्ये काहीतरी आलं बघ ना की नाही रोज आला पाहिजे. आता मी दादाला पण माहीत आहे की मी सकाळ म्हणजे संध्याकाळी पण भजन नाही असलं तरी पण मला असं वाटतं भजन आहे मंगळवारी, तर मी दादाच्या घरी येऊन थांबून राहतो. दादा बोलतो नाही कॅन्सल झालं, शुक्रवारी आहे. मग स्वतःहून आवड झाली की जायचं, करायचं स्वामीजींचं कार्य, ते काहीतरी आहे त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह म्हणून आपण जात आहे.
अ, तुम्हाला माहितीच असेल की मी जास्त कुठे बाहेर वगैरे जात नाही किंवा असं जास्त कुठे इन्व्हॉल्व होत नाही. परंतु आता आपले जे कार्यक्रम असतात तिकडे तिकडे आपण जसं आपण अ, जसं आता प्रत्येक आपण जसं कार्यक्रम असतात तिकडे आपण दरवेळी जातो. तर अ, ह्या कार्यक्रमात आपल्याला असं समजते की अ, आपण सर्वांनी एकत्र येऊन कसे आपण काम करावे. तर ह्यातून मी हे शिकलो की सर्व आपण एकत्र येऊन जर काम करतील तरच आपलं पुढे काहीतरी होईल. म्हणजे कसं जर मी एकटाच काहीतरी करत राहिला तर आपलं काही काम होणार नाही. तर सर्वांनी एकजुटीने काम केलं पाहिजे. तसंच अजून आपण अ, मी पहिला भजनालाही जास्त जायचो नाही, पण आता जसं स- आपले प्रमुख युवा प्रमुख नीरज वगैरे ह्यांनी जसं मला फोर्स केला की चल चल भजनाला, तर मला असं वाटायचं हा चल जातो. पण जसं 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 जायला लागलं तसं तसं वाटायला लागलं की हा काहीतरी असते, म्हणजे असं एक एनर्जी आला तिकडे बोलण्याची किंवा आपली स्टेज पॉवर जी आली ती पण त्याच्यामुळे झाली. श्री गुरुदेव.
तर ती माझी मुलगी अशी ती लाकडाने घेऊन गेलेली, तर त्याला तिला कोणीतरी काय दिसलेलं तिला, ती अशी कवच लावून गेलेली ना. पहिल्यांदा पहिल्या महिन्यात स्वामी आलेले, तर तेव्हा मी एवढं हे नाही करत होती स्वामींना, पण कवच लावून जायची मी लाकडांना. हिला ना अशी मी लाकडा तोडता तोडता अशी गेली आणि हिला काहीतरी म्हणजे दिसला, तर हिला तिकडे याच्यामध्ये घातली तिला झुपामध्ये, ते घोंगडे वगैरे असतात बघ त्याच्यामध्ये. ती दिसतच नाही ना दुपारी, दोघीच आम्ही आले ते, आणि दिसतच नाही दिसतच नाही. मी सांगते कुठे गेली, स्वामीला हाक मारते. एक वडाचं झाड होतं त्याच्या खाली बसली आणि स्वामी मी बोलली माझी मुलगी हरवली, मी सांगते तुम्ही धावा, मी सांगते. ती कुठनं आली, त्या ठिकाणी पाठीमागून आली. तर मी सांगते बाय तुला कोणी नेलेली ग? सांगते ना एक ना सांगते असतं केसवाला सांगते मला दिसला ना, तो सांगते मला घेऊन गेला, पण तू ये लावलाय ना मला सांगते, तो मला दिसला ना, तो बाबा मला घेऊन आला सांगते. स्वामी मी अजून बरं सांगितलं नाही गोष्ट माझ्या मुखातून तुम्ही. तर ती मग आली आणि मला सांगायला लागली, आई तुम्ही हे लावलं ना बाबा, ते मला घेऊन आले, पण मला कोणीतरी नेलेलं सांगते, एक कोणतरी दिसलेलं मला सांगते, भयानक असं केसवाला सांगते. तो मला स्वामी सांगते हे बाबाने आणलं मला सांगते. तेव्हा ती एवढीच होती, पाचवीला का सहावीलाच होती माझी मुलगी.